बेसन लाडू टाळ्याला न चिकटता आणि आकार न बदलता गोल गरगरीत होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. रवाळ बेसन लाडू आणि अगदी तळ हातावर ठेवून गोल गरगरीत असा लाडू तुम्ही बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या वापरून तुमचे हे लाडू एकदम छान बनतील. प्रमाण किती घ्यायचं हे पण या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. 1/2 किलो हरभऱ्याची डाळीचे आपण बेसन लाडू पाहतोय. तर आता हे पीठ कसं तयार करायचं, तर हे अगोदर मी डाळ गॅसवर भाजून घेते. जाड कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये ही डाळ टाकली, गॅसची स्पीड मिडियम केली आणि त्यावर आता हे सतत हलवत राहून आपल्याला ही डाळ चांगली भाजून घ्यायची आहे. खूप जास्त वेळही भाजायची नाही, नाहीतर मग डाळ करपली जाते. त्यामुळे थोडंसं डाळीचा कलर बदलला की डाळ काढून घ्यायची. तर बघा इथे मी सतत याला हलवत राहिले आणि गॅसची स्पीड कमी असल्यामुळे ही आपली डाळ पण चांगली भाजली गेली आहे. डाळीचा खमंग वास पण येतो. तर आपली डाळ भाजलेली आहे, याचा बघा कलर पण बदललेला आहे. आणि आता ही आपण एका ताटात काढून घेतली. ही थंड झाल्यानंतर आता ही आपल्याला गिरणीहून दळून आणायची. गिरणीहून दळून आणत्या वेळेस गिरणीवाल्यांना सांगायचं की ही खूप आपल्याला बारीक पण पीठ नको आहे आणि खूप जाडसर पण नको आहे, थोडंसं आपल्या हाताला असं थोडंसं रवाळ रवाळ जाणवल असं हे दळून आणायचं पीठ. ते देतात दळून आपल्याला, बेसनचे लाडू करायचे म्हटलं की ते देतात आपल्याला व्यवस्थित दळून. तर हे दळून आणलेलं पीठ 2 वाटी भरलं. मी इथे तुम्हाला वाटीचं पण प्रमाण सांगते. तर हे 2 वाटी पीठ भरलं, त्यासाठी पाऊण वाटी तूप घेतले आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर हे पीठ आणल्यानंतर अगोदर चाळून घ्यायचं, कारण की काय होतं त्याच्यामध्ये डाळीचे मोठे कण राहतात किंवा डाळ राहते, त्यामुळे हे चाळून घ्यायचं. तर मी हे दोन्ही पीठ चाळून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. कढई जाड, ज्याचं बूड जाड असेल जाडसरच कढई वापरायची, म्हणजे आपलं हे पीठ करपणार नाही. तर मी अगोदर कढईमध्ये तूप टाकले, अर्धी वाटी तूप टाकलं. तुपाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तूप आपल्याला थोडं थोडं करूनच त्याच्यामध्ये टाकायचे. सुरुवातीला मी अर्धी वाटी तूप टाकलं आणि हे चाळून घेतलेलं पीठ, गॅसची स्पीड मिडियम ठेवायची आणि हे पीठ सतत हलवायचे. हे पीठ आपण जेवढं चांगलं भाजू तेवढे आपले लाडू छान होतात. तर आता हे पीठ भाजत भाजत त्या तुपाच्या गुठळ्या होतात, तर त्याच आपण जे आपण उलटणं भातवडे काय जे घेतलेलं आहे त्यांना लगेच त्या गुठळ्या फोडायच्या आणि हे पीठ भाजून घ्यायचे. तर याला कमीत कमी सुरुवातीला 10 मिनिट लागतात. तर 10 मिनिटाच्या नंतर बघा हे पिठाचं कलर बदललेला आहे आणि आता या स्टेपला आपल्याला अजून थोडंसं तूप टाकायचे. तर अजून मी परत 2 चमचे तूप टाकले आणि काही तूप शिल्लक आहे वाटीमध्ये. तर परत आपल्याला या डाळ ही जे पीठ आहे ते तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचे. सतत कंटिन्यू आपल्याला हे हलवायचे, म्हणजे जेणेकरून आपलं हे पीठ करपलं जाणार नाही खाली, नाहीतर मग लगेच हे करपलं जातं. आणि गॅसची स्पीड ही कमीच ठेवायची आहे. तर बघा हे असं आता हे 5 मिनिट नंतर मी अजून हे असं भाजलं आणि थोडंसं तूप सोडायला लागलेलं आहे बेसन पीठ, पण मला कमी वाटते, त्यासाठी मी अजून 1 चमचा तूप टाकलेलं आहे.
तर 1 चमचा तूप शिल्लक आहे. तर आता हे तूप आपल्याला लागणार नाही, कारण की बघा हे पीठ पण तूप सोडायला लागलेलं आहे आणि जास्त तूप झालं तर मग लाडू गोल आकार धरत नाहीत, थोडेसा आकार बदलतो लाडूचा. त्यामुळे हे योग्य प्रमाण आहे. आपलं पाऊण वाटीतलं 1 चमचा तूप शिल्लक आहे. तर आता हे चांगलं भाजून घेतल्यानंतर इथे मी 2 चमचे पाणी टाकलेले. पाण्याऐवजी तुम्ही 2 चमचे दूध पण टाकू शकता. म्हणजे जे आपलं बेसन पीठ आहे ते जरा रवाळ होतं आणि थोडंसं पीठ हलकं होतं. तर पाणी टाकल्यानंतर पण हे थोडा वेळ भाजून घ्यायचे. तर पिठाचा एकदम खमंग वास सुटलेला आहे आणि पीठ पण आपलं भाजलं गेले. तर सरासरी मला हे पीठ भाजायला 20 मिनिटं लागली. कमी स्पीडवर सतत हलवत राहून ही 20 मिनिटामध्ये आपण पीठ भाजून घेतले. तर आपलं पीठ भाजलं गेले. तर आता एका भांड्यात काढून घेतलं आणि हे थंड व्हायला ठेवायचे. तर आता हे पीठ पूर्णपणे थंड पण नाही करून घ्यायचं, थोडंसं आपल्या हाताला कोमटपणा जाणवेल अशा वेळेला याच्यामध्ये दुसरे जिन्नस टाकायचे. तर इथे 1 चमचा विलायची पावडर टाकली, ड्रायफ्रूट्स काजू बदाम आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये टाकू शकतो. आणि जे आपण पाऊण वाटी साखर घेतलेली होती तर ती मिक्सरला बारीक करून घेतली आणि त्या साखरेतली पण मी थोडीशी साखर शिल्लक ठेवली. आता इथे कसं साखर आपण आवडीनुसार खाऊ शकतो, कोणाला गोड आवडतं कोणाला कमी गोड आवडतं. तर आमच्यात थोडंसं कमी गोड खातात, त्यामुळे मी 1 चमचा ते 2 चमचे पिठी साखर तशीच ठेवलेली आहे. आणि आता ही साखर टाकलेली म्हणजे आपलं 2 वाटी बेसन पीठ होतं, त्यासाठी आपल्याला पाऊण वाटी तूप लागलं आणि पाऊण वाटी पिठी साखर. तर हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आपण याच्यामध्ये विलायची ड्रायफ्रूट्स पण टाकलेले आहेत. हे एकजीव करून घेतल्यानंतर थोडेसे मनुके टाकले आणि परत हे एकजीव करून घ्यायचं. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि हे पीठ एकदम बरोबर झालेलं आहे. जर तुमचं पीठ कोरडं वाटलं तर थोडंसं तूप लागणार. आपण ज्यावेळेस हे भाजतो बेसन त्यावेळेसच तूप टाकायचं आणि तुपाचं प्रमाण हे कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे एकदम तूप टाकायचं नाही. तूप थोडंसं टाकत टाकतच टाकायचं, म्हणजे आपल्या लाडूला आपल्याला लगेच लक्षात येतं की आपल्या लाडूला किती तूप लागतं. तर बघा, ज्यांना लाडू वळता येत नाहीत ते पण अगदी सहज हे लाडू वळले जातील आणि गोल गरगरीत असे हे लाडू बनतात. हातावर थोडासा गोळा घ्यायचा आणि आपल्या तळ हातावर फक्त गोलाकार आकारामध्ये फिरवायचा, तर आपला लाडू पण गोल होतो. तर बघा, असे मस्त असे हे लाडू वळून झालेले आहेत आणि त्यावरती मी काजू पण ठेवलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार पिस्ता ठेवू शकतो, जे काही ड्रायफ्रूट्स ठेवू वाटतात ते आपण ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने सगळे लाडू वळून घ्यायचेत. लाडू झाल्यानंतर आपण ज्या ताटात ठेवतो त्या ताटाला थोडंसं तूप लावायचं, म्हणजे लाडू नंतर आपण उचलते वेळेस खालून मोडले जाणार नाहीत आणि त्यानंतर ते लाडू त्यावर ठेवायचे. चांगले बेसन लाडू होण्यासाठी आपल्याला बेसन भाजते वेळेस खूप मेहनत घ्यावी लागते, तेव्हाच आपले बेसन लाडू चांगले होतात. मी दाखवलेल्या पद्धतीने एकदा लाडू करून बघा, तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत आणि खूप छान होतील. तर आपले लाडू पण करून झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.